नमस्ते, दीज रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी करणार आहे कारल्याची सुकी अशी छानशी भाजी. चला तर बघूया रेसिपी. इथे मी चार पाच कारले घेतलेली आहेत, दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, याशिवाय लसूण पाकळ्या आणि कढीपत्ताही लागणार आहे. तर मी इथं कारला आधी कापून घेणार आहे. अशा प्रकारे कारलं कापायचं आहे. त्याच्या आतला जो बियांचा भाग आहे तो संपूर्णपणे मी काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर कारलं एकदम बारीक चिरून घेणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी कारलं कसं कापते ते. तर अशा प्रकारे आपण कारलं कापून घ्यायचे. इथे अशाच पद्धतीने मी सगळी कारली कापून घेणार आहे. कारली कापायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. अशा प्रकारे बारीक कापणी करून घेतले आहेत. कांदा देखील बारीक कापून घेतला आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, मीडियम फ्ले फ्लेमवर गॅस ठेवलेला आहे आणि आता तेल टाकून त्याच्यामध्ये जिरी मोहरी घालायची. तेल तुम्हाला लागेल तसं घाला. कढीपत्ता घालूया. तीन चार लसूण पाकळ्या मी ठेचून घेतल्या होत्या, त्या देखील फोडणीला घालायच्या आहे. आता बारीक चिरलेला कांदा घालूया आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जळू द्यायचा नाही, मंद आचेवर कांदा मऊ करायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिटे याच्यासाठी लागतात. थोडीशी हळद घालूया. इथे मी घरचा तयार केलेला मसाला वापरणार आहे, इतर कोणतेही मसाले मी घालणार नाही. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. कापलेली कोथिंबीर घालूया आणि आता ह्याच्यामध्येच आपण बारीक काप केलेले कारले घालणार आहोत. तर हे कारलं आपण बिना पा बिना पाण्याचं शिजवणार आहोत, पाणी अजिबात वापरणार नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आवडत असेल तर गूळ घाला, नाही घातला तरी चालेल. आता झाकण ठेवून मंद आचेवर सात ते आठ मिनिट आपण कारलं शिजवून घेणार आहोत. तर इथं कारलं छानपैकी शिजलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. याची चव देखील अतिशय उत्तम होते. डब्यासाठी देखील नेऊ शकतो, तोंडी लावण्यासाठी देखील वापरू शकतो. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईबही करा, लाईक शेअर कमेंटही करा. धन्यवाद.